नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या मी आपल्या वावरामध्ये आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता पराठीचे जे पीक आहे ते आता पूर्णपणे उलंगले आहे. म्हणजे संपूर्ण आता याच्यानंतर पराठीला काही बोंड राहिले नाही, संपूर्ण पराठी ही वाळून गेलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो की आता जो उरलेला जो कापूस आहे अशा प्रकारे, तर हा आता फक्त वेचून घ्यायचा आणि बस पराठीचं आता याचं समाप्त या ठिकाणी पराठीची समाप्ती या ठिकाणी तुम्ही झालेली बघू शकता. आणि सोबतच आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो कापूस बाजारभावाचं पुढच्या काही महिन्यामध्ये कशा कशी परिस्थिती राहू शकते, कापसाचे बाजारभाव हे वाढण्याची शक्यता आहे की नाही, संपूर्ण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण यासंबंधी ही माहिती घेणार आहोत. तर सध्या मित्रांनो वायदा बाजारामध्ये हलकीशी तेजी येताना दिसत आहे. जवळपास चौपन्न हजार ते पंचावन्न हजार रुपये प्रति खंडी बाजारभाव वायदा बाजारभावामध्ये बघायला मिळालेला आहे. आणि जवळपास आता साठ ते पासष्ट टक्क्यापर्यंत शेतकऱ्यांचा कापूस जो आहे तो शेतकऱ्यांनी विकलेला आहे. आणि सध्या बाजार समितीमध्ये कापसाची आवक ही थोडी मंदावताना दिसत आहे. आणि याचाच परिणाम असा होईल की पुढच्या काही महिन्यामध्ये म्हणजे एखाद महिन्या एक दीड महिन्यामध्ये कापसाच्या बाजारभावात हलकीशी वाढ होण्याची शक्यता आहे, कापसाचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे असं बाजार जाणकारांचं मत आहे मित्रांनो. तर कापूस बाजारभाव हे पुढच्या काही महिन्यामध्ये आठवड्यामध्ये जवळपास हजार ते बाराशे रुपयांची वाढ होण्याची शक्यता कापसाच्या बाजारभावामध्ये होण्याची शक्यता आहे असं मार्केट एक्सपर्टचं म्हणणं या ठिकाणी आलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो की आता हा संपूर्ण पराठी वाढलेली आहे, आता बोंड राहिलेलं नाही आणि आता जो उरलेला जो कापूस आहे हा वेचणं झाल्यावर आता या ठिकाणी कापूस कापसाचा यंदाचा हंगाम हा संपला संपताना आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर इकडे बघू शकता मित्रांनो पूर्ण पराठी या ठिकाणी वाढलेली आहे. इकडे ही तूर आहे, ही तूर आता काढली मित्रांनो. तुरीच्याही उत्पादनात यंदा जबरदस्त घट आलेली आहे. अवकाळी पावसाचा फटका चांगलाच बसलेला आहे. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळीचा फटका बसल्याच्यानं तुरीचे बाजार, तुरीचे उत्पन्नातही कमालीची घट आलेली आहे. त्यामुळेच तुरीचेही दर जबरदस्त वाढलेले आहे. जवळपास नऊ हजार ते दहा हजार दोनशे रुपयापर्यंत तूर बाजारभाव हे बाजारभाव आपल्याला ब मिळताना दिसत आहे. तर हा होता मित्रांनो एक छोटीशी तूर आणि कापूस बाजारभावासंबंधीची अपडेट देणारा एक छोटासा व्हिडिओ. असेच हवामान अंदाज, शेतमालाचे बाजारभाव आणि शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.